बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
तीस ते पस्तीस त्यांनी काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह केला. मित्र, एवढा पाच वर्ष हा माणूस धडपडतोय कशासाठी? की फक्त मंदिरात जाऊन मला दर्शन घेण्याचा अधिकार मिळावा. काय गरज होती? समजा गेले नसते मंदिरात, दर्शन नसतं झालं, उपाशी राहिले असते, मरण आलं असतं, काय आलं असतं, काही नसतं झालं. परंतु तरी हा देशाचा समाज एक संध मला सांधला पाहिजे. प्रत्येक माणसाच्या मनात तो एक भाव निर्माण झाला पाहिजे एकात्मतेचा आणि एकरूपतेचा भाव निर्माण झाला पाहिजे, म्हणून मलाही समानतेचा अधिकार असला पाहिजे. त्या मंदिराचे जे महंत आहेत सुधीरदास महाराज, आता सध्या ते महंत आहेत, त्यावेळी त्यांचे आजोबा त्या मंदिराचे महंत होते. दोन हजार पाच सालची एक घटना मला आठवते की एक दलित समाजाची समरसता यात्रा तिथून निघणार होती. सगळे दलित कार्यकर्ते त्या यात्रेमध्ये होते, बाकीचेही होते. तर या यात्रेचा शुभारंभ जो होता तो नाशिकमधून होता. या महंत सुधीरदासांनी एक त्यांना विनंती केली की ते म्हणाले, या यात्रेचा शुभारंभ तुम्ही काळाराम मंदिरातून करावा अशी माझी इच्छा आहे. मित्रो बघा, बाबासाहेबांचा सत्याग्रह जाऊन ऐंशी वर्ष लोटल्यानंतर त्याच मंदिराचा महंत यांना असं म्हणतो की या यात्रेचा शुभारंभ तुम्ही आमच्या मंदिरातून करावा. त्यांनी मान्यता दिली की याच्यापेक्षा मोठा आनंद कुठला आहे, तुम्ही बोलावताय, स्वागत करताय, आम्ही येतोय. ते सगळे त्या मंदिरात गेले. महंत त्यांना गर्भगृहात घेऊन गेले, रामाच्या गळ्यातले हार प्रत्येकाच्या गळ्यात घातले आणि त्यांना सांगितलं की जी चूक ऐंशी वर्षापूर्वी माझ्या आजोबांनी केली होती ती चूक चूक सुधारण्यासाठी मी आज तुम्हाला इथे बोलावलेलं आहे. मित्रो, बाबासाहेब समजायला ऐंशी वर्ष लागले, ऐंशी वर्ष लागले बाबासाहेबांना. अजून काही लोकांना शंभर वर्ष लागतील. आपापल्या कुवतीनुसार वेळ लागणार आहे. आपण हे वेळ द्यायला हरकत नाही.